नमस्कार, B H N news महाराष्ट्रामध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. मी दीपक सगर. पाल मेंबर सेवा कमिटी अखिल खंडोबा मंदिर यांच्या वतीने श्री खंडोबा महाराज यांचा चंपाषष्ठी उत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी धार्मिक वातावरणात होम हवन पूजाविधी करण्यात आला. महाराष्ट्र राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री, कोथरूड विधानसभेचे आमदार चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते देवाची आरती करण्यात आली. संध्याकाळी भाजपा महिला आघाडीच्या राष्ट्रीय अध्यक्ष माजी आमदार मेधा कुलकर्णी यांच्या हस्ते पालखीचे प्रस्थान करण्यात आले. यावेळी परिसरातील अनेक नागरिकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. कार्यक्रमाचे आयोजन मंदिराचे पुजारी गोरक्षनाथ ननावरे, ज्ञानोबा हराळे पाटील, मारुती ननावरे, गजानन हराळे आविटकर, कदम रसवाले इत्यादी प्रमुख पदाधिकारी यांनी केले.
क्लासची फी भरणं. एक मंदिर म्हटल्यानंतर सामाजिक सेवेचं केंद्र व्हायला हवं. आध्यात्मिक सेवेचं केंद्र आहेच की परमेश्वराची आराधना आणि परमेश्वरापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न, या मनुष्य जन्मापासून मुक्ती सगळ्यांचं त्यासाठी चाललंय. पण बरोबरीने मंदिराची भूमिका ही सामाजिक कामाची पण आहे. मग महिलांना रोजगार असेल, मुलींची फी भरणं असेल, मुलींना खेळात मदत करणं असेल, ही मंदिराने करावं. आणि ते करण्यामध्ये सुद्धा मी त्यांच्याबरोबर आहे असा शब्द देतो. पुन्हा धन्यवाद.
विचारा बरं. ग्लास आणत लागणार, ग्लास नाहीच, ग्लास नाहीत ना इथं वरती वरती ग्लास आहेत का बघ. ए, ग्लास आहेत का बघ वरती, मग पाठव ना खाली.